आपल्या घरी आपण तांदळाचे पापड वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो. आज मला माझ्या आजीने सांगितलेली तांदळाच्या पापडाची पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, खिशी काढण्याची गरज नाही किंवा जास्त वेळ तांदळाचं पीठ शिजू देण्याचीही गरज नाही. खूपच अशी सोपी पद्धत आहे आणि जर तुम्ही एकदा हे पापड बनवले तर वारंवार याच पद्धतीने पापड नक्कीच बनवाल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज मी तांदळाच्या पिठाचे अगदी सोप्या पद्धतीने पापड कसे बनवायचे ते, ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला तीन कप एवढं तांदळाचं पीठ लागणार आहे. जे आपण आपल्या घरी भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ आपण इथे घेणार आहोत. तीन कप तांदळाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन चम्मच एवढं मीठ घालून घेणार आहे आणि अर्धा चम्मच पेक्षाही थोडी कमी एवढा खायचा सोडा इथे मी वापरणार आहे. पापडखार असल्यास पापडखारसुद्धा आपण वापरू शकतो आणि अर्धा चम्मच एवढं आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे. आता आपल्याला हे जे साहित्य आहे ते पूर्णतः मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे सगळं साहित्य अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य इथं पूर्णतः मिक्स झालेलं आहे. आता आपण ज्या कपाने तीन कप एवढं पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला सात कप एवढं पाणी इथे घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवत आहे इथे मी पूर्णतः सात कप एवढं पाणी घेऊन घेतलेलं आहे. एकीकडे गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावर मी पाणी उकळीस येण्यास ठेवलेलं आहे. आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची. तिथे बऱ्यापैकी उकळी फुटत आलेली आहे. आता याच्यामध्ये एक चम्मच जिरं, एक चम्मच एवढं आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहे आणि इथे बघू शकता पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि पाण्याला खळखळून अशी उकळी फुटलेली आहे. आता या स्टेजवर काय करायचं, तर आपल्याला जेवढंही पीठ आपण घेतलेलं होतं तेवढं पीठ या उकळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि गॅसचा पावर मोठाच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चम्मच वगैरे काहीच घालायचं नाही, एक छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. म्हणजेच जे हे पाणी आहे ते पाणी पूर्णतः या पिठाच्या वर आपल्याला अशा प्रकारे येऊ द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पाणी पूर्णतः पिठाच्या वर येऊ द्यायचं आहे, जेणेकरून पाण्याने हे जे पीठ आहे ते पूर्णतः झाकलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला सर्व काही करायचं आहे. आता एक बेलणं घ्यायचं आणि या बेलण्याने आपल्याला अशा प्रकारे पूर्णतः जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ थोडंसं आसट वाटत आहे, पण हे पीठ बिलकुलच आसट होत नाही. आणि अशा प्रकारे आपण जर हे पापडाचं पीठ शिजवलं तर या पिठात बिलकुलच गोळे धरत नाही किंवा आपल्याला वेगळं असं मळण्याची गरज पडत नाही. अगदी सोप्या पद्धतीने हे पीठ शिजलं जातं आणि जास्त वेळही इथे लागत नाही. बेलण्याने एक वेळा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी एक वाफ याला दाटू द्यायची आहे. अगदी पाच मिनिटांमध्येच याला छान अशी एक वाफ दाटलेली आहे. आता मी याच्यावरून अशा प्रकारे बघा झाकण काढून घेणार आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती अशी वाफ याच्यामध्ये दाटलेली आहे. आता आणखी एक वेळा बेलण्याने आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
जेणेकरून कुठे जर पांढरा कण राहिलेला असेल किंवा कुठे जर पीठ शिल्लक राहिले असेल तर ते सुद्धा छान असं मिक्स झाल्या जाईल. आता अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर आणखी एक वेळा याच्यावर झाकण ठेवायचं आणि आणखी दहा मिनटं कमी पॉवरवर आपल्याला हे पीठ छान असं शिजू द्यायचं आहे. पूर्णतः पीठ शिजण्यासाठी इथे मला वीस मिनटं लागलेले आहे. वीस मिनटात हे पीठ छान असं शिजून तयार होतं. तर तिसऱ्यांदासुद्धा मी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि गॅस बंद करून याला आपल्याला असंच थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे पीठ थोडंफार असं थंड होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता इथे आपलं पीठ छान असं शिजून तयार आहे. तर आता आपल्याला एक कोपर घ्यायचा आणि या कोपरमध्ये पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आज मी जे तांदळाच्या पापडाची पद्धत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ती पद्धत मला माझ्या आजीने सांगितली आणि ही पद्धत एवढी परफेक्ट आहे की याच्यामध्ये बिलकुलच पापड फेल जात नाही. म्हणजे जर आपण एकदा अशा प्रकारे पापड बनवले तर वारंवार आपण अशाच पद्धतीने पापड बनवू. मी या चॅनलवरती अनेक तांदळाच्या पिठाचे पापड ही रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथेसुद्धा जाऊन पाहू शकता. मी जेवढेही पापडाची रेसिपी बनवली त्याच्यापेक्षा मला परफेक्ट जी रेसिपी वाटली ती म्हणजे आजीच्या हातची ही पद्धत आणि हीच पद्धत मी माझ्या घरी जास्त तर करत असते. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ थोडंफार गरम आहे म्हणून इथे आपण एखाद्या भांड्याचा वापर करूया. तर इथे मी एक ग्लास घेऊन घेणार आहे आणि त्या ग्लासाने हे जे पीठ आहे ते छान असं मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या तांदळाच्या पिठामध्ये बिलकुलच असे गोळे झाले नाही. आपण एका चमच्याने अर्ध पीठ असं बाजूला करून घेऊया. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि जर याच्या आधी तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि सबस्क्राईब करताना साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जोही व्हिडिओ अपलोड करेन तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर इथे बघू शकता या प्रकारे मी एका ग्लासने हे जे पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. अगदी जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात हे पीठ जे आहे ते मळून तयार होतं. आपण जर हे पीठ मळलं नाही तरीही चालते, पण मळून घेतलं तर आणखीनच छान असे पापड बनतात, म्हणून आपल्याला हे पीठ मळून घेणे आवश्यक आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः जे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. इथे आपलं तांदळाच्या पापडाचं जे पीठ आहे ते छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला ज्याप्रमाणे आपण आधीही वापरलेली आहे त्याप्रमाणे पुरी मशीन इथे घ्यायची आहे आणि दोन अशा पॉलिथिन घेऊन घ्यायची आहे. त्याला थोडंफार तेल लावायचं. एकदा तेल लावलं की आपले पूर्ण पापड तयार होतात, आपल्याला वारंवार तेल लावायची गरज नाही. आता एक छोटासा असा गोळा तयार करायचा आणि एका पॉलिथिनवर तो ठेवायचा, दुसरी पॉलिथिनवर ठेवायची आणि आपली पुरी मशीन अशी प्रेस करायची. तुम्ही बघू शकता अगदी सहज हा पापड बनून तयार होतो. अशा प्रकारे दोन वेळा दाबला की अगदी पातळ असा पापड तयार होतो. आणि जर आपल्याला हा पापड जाडसर वाटत असेल तर आपण बोटाने सुद्धा याला थोडासा पातळ करू शकता. तुम्ही बघू शकता माझ्या हातात आहे किती छान असा हा पापड झालेला आहे. असे मी पूर्णतः पापड करून घेणार आहे आणि एका साईडने मी पॉलिथिन अशी टाकलेली आहे आणि त्याच्यावर मी हे जे सगळे पापड आहे ते टाकून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे इथे दोन पापड करून घेतलेले आहे आणि याच पद्धतीने सर्व पापड मी करून घेणार आहे. आता हे जे पापड आहे ते आपण पॉलिथिनवर टाकून घेऊया. तर बघा या प्रकारे मी अशी पॉलिथिन टाकून घेतलेली आहे आणि याच्यावर हे पापड जे आहे ते मी टाकून घेणार आहे. आता मी आधी या पॉलिथिनवर पूर्ण पापड टाकून घेतलेले आहे आणि नंतर थोडे सुकल्यानंतर अशा प्रकारे मी परडेवर हे पापड काढून घेतलेले आहे आणि नंतर मी दिवसभर हे पापड छान असे उन्हात वाळू दिलेले आहे. दोन दिवस छान असे उन्हात वाळल्यानंतर हे पापड बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथे दिसत आहे आणि कलरही तुम्ही बघू शकता किती छान असा झालेला आहे आणि पापडही बघू शकता किती छान असे तयार झालेले आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही पापड केले तर हे जे पापड आहे ते डब्बल टिब्बलने फुलतात. नक्की ट्राय करा. आता आपण एका साईडने तेल गरम करायला सुद्धा ठेवून घेऊया, कारण की मी तुम्हाला पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. तर इकडे बघू शकता या प्रकारे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथे छान असं गरम झालेलं आहे आणि मी पहिला पापड याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पहिला पापड टाकता क्षणी पापड दुप्पट तिप्पट एवढा फुललेला आहे. या प्रकारेच आपण जे सर्व काही पापड आहे ते तळून घेऊया. आता मी तुम्हाला दुसरा सुद्धा पापड इथे तळून दाखवणार आहे. प्रत्येकच पापड डब्बल टिब्बलने फुलत आहे, म्हणजे इथे आपला पापड परफेक्ट तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही कधी तांदळाचे पापड तुमच्या घरी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले जे पूर्ण तांदळाचे पापड आहे ते तळून झालेले आहे. आजची ही तांदळाची पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि इथे तुम्ही पापड बघू शकता मस्त असे इथे झालेले आहे. धन्यवाद.